शासकीय कर्मचाऱ्यांना सरकारनं मोठं गिफ्ट दिलंय. महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ करण्यात आली आहे. तर सात वर्षांच्या गोलूनं आतापर्यंत सर्व दोनशे कुस्त्या जिंकल्या आहेत आणि यातली बक्षिसाची रक्कम तो आपल्या मित्राच्या उपचारांसाठी देणार आहे. आरबीआय रेपो दरात आणखी कपात करण्याची शक्यता आहे, त्यामुळे होम लोन आणखी स्वस्त होऊ शकतंय. तर भारतात चारशे बावीस किलोमीटर हायपरलूप टेस्ट ट्रॅक तयार झालेला आहे. ही चाचणी यशस्वी झाल्यास पुणे मुंबई प्रवास फक्त वीस मिनिटात शक्य होणार आहे. तर दिवसाला दहा लाख भाडं द्यावं लागत असल्यामुळे फॅशन ब्रँड जारानं मुंबईतलं स्टोअर बंद केलंय. चॅम्पियन्स ट्रॉफीतून बाहेर पडलेल्या पाकिस्तानला आता आर्थिक फटकाही बसण्याची शक्यता आहे. बॉलिवूड अभिनेता गोविंदाच्या घटस्फोटाची चर्चा सुरू आहे. मराठी अभिनेत्रीशी अफेअरमुळे वैयक्तिक आयुष्यात वाद असल्याचं म्हटलं जात आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकूयात. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सव्वीस फेब्रुवारी, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ झाल्याची. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये तीन टक्के वाढ करण्यात आलेली आहे. याआधी महागाई भत्ता हा पन्नास टक्के इतका होता, आता तो त्रेपन्न टक्के इतका झालेला आहे. राज्य शासकीय कर्मचारी आणि इतर पात्र पूर्णकालीन कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढवण्याचा प्रश्न विचाराधीन होता असं राज्य सरकारनं सांगितलंय. सरकारनं महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय एक जुलै दोन हजार चोवीस रोजीच घेतला होता. सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावर त्रेपन्न टक्के महागाई भत्ता देण्यात यावा असा शासन निर्णय होता. आता त्यानुसार एक जुलै दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत थकबाकीसह फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीनं दिला जाणार आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना आर्थिक लाभ देण्याचं राज्य सरकारचं धोरण आहे. केंद्र सरकार दरवर्षी एक जानेवारी व एक जुलैपासनं केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करते. दरम्यान जुलैमध्ये केंद्र शासनानं दोन टक्के महागाई भत्ता लागू केला तरीही राज्यानं दिवाळीत हा निर्णय घेणं अपेक्षित होतं. पण विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे निर्णय घेता आला नव्हता. पण आता महागाई भत्त्याचा निर्णय घेण्यात आल्यामुळे राज्य सरकारच्या सतरा लाख कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे सात वर्षीय अजिंक्य कुस्तीपटूच्या दातृत्वाची. महाराष्ट्र केसरीचं स्वप्न उराशी बाळगून गेल्या दोन वर्षांपासून मराठवाड्यातल्या सात वर्षांचा गोलू कुस्ती मैदान गाजवतोय. तब्बल दोनशे कुस्त्या खेळूनही तो अजिंक्य राहिलेला आहे. काही सेकंदातच प्रतिस्पर्ध्याला गोलू चित करतो. वसमत तालुक्यातल्या प्रल्हादराव साळवे यांचा तुकाराम उर्फ गोलू मराठवाड्यातल्या यात्रा गाजवतोय.
कुस्तीत करिअर करण्यासाठी पाचव्या वर्षापासूनच त्याला तालमीत पाठवण्यात आलं होतं. कुस्तीचे धडे गिरवताना शाळेतलं शिक्षणही तो घेतोय. आठ महिन्यांच्या तालमीनंतर गोलू व्यावसायिक कुस्त्या खेळायला लागला. त्यानं आजपर्यंत हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर या जिल्ह्यांमध्ये कुस्त्या खेळलेल्या आहेत. आतापर्यंत दोनशे कुस्त्या खेळूनही अजिंक्य असलेल्या गोलूनं अनेक जिल्ह्यांमध्ये वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. आपल्याला महाराष्ट्र केसरी किताब हा गावासाठी आणायचा आहे असं गोलूनं म्हटलंय. दरम्यान गोलूचा बालमित्र असलेला सूरज चव्हाण दुर्धर आजारानं त्रस्त आहे. बालमित्रावर मुंबईतील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गोलू आजपर्यंत मिळालेल्या बक्षिसाची रक्कम मित्राला उपचारासाठी देणार आहे. कुस्त्या जिंकणाऱ्या गोलूनं या कृतीनं सर्वांचं मनही जिंकलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात. होम लोन आणखी स्वस्त होण्याची शक्यता असल्याची. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं रेपो दरामध्ये सात फेब्रुवारीला पंचवीस बेसिस पॉइंट्सची कपात केली. त्याचा फायदा होम लोन घेतलेल्यांना झाला. आरबीआयच्या या निर्णयानंतर एसबीआय आणि पीएनबीसह अनेक बँकांनी व्याजदर कमी केले. जूनपर्यंत ईएमआयचा बोजा आणखी कमी होईल अशी शक्यता आहे. रेपो दर सध्या सहा पूर्णांक पंचवीस टक्के इतका आहे आणि आणखी पंचवीस किंवा पन्नास बेसिस पॉइंटनं कमी केला जाऊ शकतोय. मे दोन हजार बावीस ते फेब्रुवारी दोन हजार तेवीस या कालावधीत रेपो रेट दोन पूर्णांक पाच ते सहा पूर्णांक पाच टक्के इतका वाढला होता. आता रेपो रेट आणखी कमी केला जाण्याची शक्यता आहे. तो पाच पूर्णांक पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत खाली येऊ शकतो. बाजारात रोखीची उपलब्धता वाढवण्यासाठी आरबीआय हा निर्णय घेईल असं म्हटलं जात आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या पतधोरण समितीच्या बैठकीत महागाई आणि आर्थिक वाढीवर चिंता व्यक्त केली होती. डिसेंबर दोन हजार चोवीस पासनं देशांतर्गत अर्थव्यवस्थेत बदल झाल्याचं आरबीआयचे deputy governor M Rajeshwar Rao म्हणाले होते. पॉडकास्टची चौथी बातमी आहे हायपरलूप टेस्ट ट्रॅक तयार झाल्याची. भारतात हायपरलूप टेस्ट ट्रॅक तयार करण्यात आलेला आहे. या ट्रॅकवर साडेतीनशे किलोमीटर अंतर हे फक्त तीस मिनिटात पार केलं जाणार आहे. जर हायपरलूप प्रत्यक्षात सुरू झालं तर पुणे मुंबई हे अंतर फक्त वीस मिनिटात गाठता येईल. तीनशे किलोमीटरचं अंतर अर्ध्या तासापेक्षाही कमी वेळात पार होणार आहे. चारशे बावीस किलोमीटरचा हायपरलूप टेस्ट ट्रॅक तयार झालेला आहे. आता I I T मद्रासला एक मिलियन डॉलर्सचं तिसरं अनुदान देण्याची वेळ आलेली आहे असं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलंय. हायपरलूप ही एक hi fi speed transport system आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात. दिवसाला दहा लाख भाडं देणाऱ्या जारानं स्टोअर्स बंद केल्याची.
टाटा कंपनीचा लाईफस्टाईल ब्रँड असलेल्या जारानं मुंबईतील फ्लॅगशिप स्टोअर बंद केलाय. भाडं परवडत नसल्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. दक्षिण मुंबईतल्या इस्माईल बिल्डिंगमध्ये हे स्टोअर सुरू होतं. दोन हजार सतरामध्ये कंपनी जारानं हे स्टोअर भाड्यानं घेतलं होतं. वर्षाला छत्तीस कोटी रुपये इतकं त्याचं भाडं होतं. म्हणजेच दिवसाला जवळपास दहा लाख रुपये भाडं द्यावं लागत होतं. पॉडकास्टची सहावी बातमी आहे चॅम्पियन्स ट्रॉफीतनं बाहेर पडलेल्या पाकला डबल धक्का बसल्याची. पाकिस्तानला एकोणतीस वर्षांनंतर I C सीच्या स्पर्धेच्या आयोजनाचा मान मिळाला होता, पण चॅम्पियन्स ट्रॉफीत साखळी फेरीतच ते बाहेर पडले आहेत. याचा त्यांना आर्थिक फटकाही बसणार आहे. पाकिस्तानमध्ये इतर सात देशांचे सामने होणार आहेत, पण आता पाकिस्तान बाहेर पडल्यामुळं इतर सामन्यांनाही फारसा प्रतिसाद मिळत नाहीये. परिणामी स्पॉन्सरशिप डील्स, ब्रॉडकास्टिंग रेव्हेन्यू आणि तिकीट विक्रीत घट झाली आहे. पाकिस्ताननं या स्पर्धेसाठी एकशे ऐंशी कोटी खर्च केले आहेत. पॉडकास्टची सातवी बातमी ऐकूयात मनोरंजन विश्वातनं. बॉलिवूड अभिनेता गोविंदा आणि त्याची पत्नी सुनीता यांच्यामध्ये घटस्फोट होणार असल्याची चर्चा होतीये. दोघांच्या लग्नाला सदोतीस वर्ष पूर्ण झाली आहेत. ही दोघंही एकत्र राहत नसल्याचं अलीकडे सुनीता यांनी एका मुलाखतीत म्हटलं होतं. गोविंदाचं एका तीस वर्षीय मराठी अभिनेत्रीसोबत अफेअर सुरू असल्यामुळे कुटुंबीय नाराज असल्याच्या चर्चा आहेत. अद्याप यावर दोघांपैकी कुणीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाहीये. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रिप्ट अँड रिसर्च सूरज यादव.